सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील इंदोरे भांगरेवाडी या आदिवासी भागामध्ये आरोग्य सेवांचा अभाव किती गंभीर आहे याचं आणखी एक उदाहरण समोर आलंय. एका सत्तर वर्षीय वृद्धेला उपचारासाठी खांद्यावर उचलून नदी पार करत रुग्णालयात नेण्याची वेळ आली आहे. इंदोरे भांगरेवाडी या आदिवासी गावामध्ये सत्तर वर्षीय पार्वताबाई खतेले यांची प्रकृती बिघडली. मात्र गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये पोहोचवणं मोठं आव्हान ठरलं. दोन व्यक्तींनी त्यांना खांद्यावर उचललं आणि कडवा नदी पार करत गुडघाभर पाण्यातून तब्बल तीन किलोमीटर पायपीट करून रुग्णालयात नेलं. याच महिलेच्या उपचारासाठी तीन दिवसांपूर्वी एका डॉक्टरांनाही नदी पार करून गावामध्ये आणावं लागलं होतं. मात्र उपचारानंतरही फरक न पडल्यानं अखेर आज त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशीच परिस्थिती निर्माण होते. रस्त्याअभावी ग्रामस्थांना धोका पत्करावा लागतो. या समस्येमुळे गर्भवती महिलांना देखील त्रास सहन करावा लागतो. दोन बाळंतीण महिलांना सुरक्षिततेसाठी नातेवाईकांकडे ठेवण्यात आलेलं आहे. तर पार्वताबाईंच्या सुनेचं नुकतंच बाळंतपण झालं असून सून आणि नातवाला घरी आणण्यासाठी आता पावसाळा संपण्याची वाट पाहावी लागणार आहे. इगतपुरी तालुक्यातील या आदिवासी भागामध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशीच परिस्थिती निर्माण होते. रस्ता नसल्यानं नागरिकांच्या आरोग्य सेवांवर परिणाम होतो आणि जीव धोक्यात येतो. तरीही कायमस्वरूपी उपाययोजना अद्याप या ठिकाणी झालेल्या नाही आहेत. अश्विनी पुरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.